नमस्कार. S M B news channel and print मीडियातर्फे सर्वांना गुढीपाडवा श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू संवत्सर निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा निमित्ताने गुढी उभारू नवस्वप्नांची निकोप निधर्मी राष्ट्राची असा नव आशेचा व प्रबोधनाचा संदेश देणारं गीत कवी दीपक शेडगे यांनी लिहिलं असून ते सर्वप्रथम श्री दीपक शेडगे यूट्यूब चॅनेलवर प्रथम प्रसारित करण्यात आले आहे. शुभेच्छा सहभाग म्हणून ते गीत S M B news channel and print media या वृत्तवाहिनीवर सुद्धा प्रसारित करण्यात येत आहे. अत्यंत मनोवेधक, मनोहर सांस्कृतिक परंपरेची नेत्रसुखद दृश्यचित्रांकने या गीतामध्ये आहेत. नवा विचार देणारं व सामाजिक बांधिलकी व्यक्त करणारं आशयघन शब्दरचनेतील हे मनोवेधक अर्थपूर्ण गीत श्रीयुत दीपक पाटेकरांच्या समर्पक मनमोहक संगीतामुळे व सुप्रसिद्ध गायिका विद्या करलगीकर यांच्या सुमधुर स्वरांमुळे पुन्हा पुन्हा ऐकावे आणि पहावे असे मनोमोहक झाले आहे. यूट्यूब वाहिनीवर या गीताला रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे.
गुढी उभारू नव स्वप्नांची नव आशेची.
गुढी उभारू नव स्वप्नांची नवाशेची.
गुढी उभारू नव संकल्प नव वर्षाची.
गुढी उभारू नव संकल्प नव वर्षाची.
आनंदाची प्रेमाची कर्तव्याची प्रबोधनाची.
आनंदाची प्रेमाची कर्तव्याची प्रबोधनाची.
अतूट उत्कट नात्यांची.
मानव कल्याणाची विश्व कल्याणाची विश्व कल्याणाची.
गुढी सांगते यशोगाथा सुखमय जीवन समृद्धीची देई प्रेरणा गगनभेदी विशाल ध्येयाची.
गुढी सांगते यशोगाथा सुखमय जीवन समृद्धीची देई प्रेरणा गगनभेदी विशाल ध्येयाची.
रस रस त्या फेसाळत्या उत्साह चैतन्याची.
रस रस त्या फेसाळत्या उत्साह चैतन्याची.
सदैव पूजा संस्कारांची मानवी मूल्यांची.
मानव कल्याणाची विश्व कल्याणाची विश्व कल्याणाची.
गुढी राखते ओळख आपल्या प्रगल्भ सुंदर संस्कृतीची. कथा सांगते मना मनातील मायेच्या ओलाव्याची.
गुढी राखते ओळख आपुल्या प्रगल्भ सुंदर संस्कृतीची. कथा सांगते मना मनातील मायेच्या ओलाव्याची.
नितांत सुंदर महन विचारधारेची.
नितांत सुंदर मोहन मंगल विचारधारेची.
मैत्रीच्या या सहवासाची, अभेद्य विश्वासाची,
मानव कल्याणाची, विश्व कल्याणाची, विश्व कल्याणाची.
गुढी उभारू उत्कर्षाची, ऐक्य समता विश्वासाची,
ऐक्य समता विश्वासाची,
अंधश्रद्धा निर्मूलनाची, माणुसकीची स्नेहाची,
माणुसकीची स्नेहाची.
समता शांती सौहार्दाची, भक्ती शक्तीची,
समता शांती सौहार्दाची, भक्ती शक्तीची,
निकोप निधर्मी राष्ट्राची, उत्तुंग ध्येयाची,
उत्तुंग ध्येयाची.
गुढी उभारू नव स्वप्नांची, नव आशेची,
गुढी उभारू नवसंकल्प नववर्षाची.
आनंदाची प्रेमाची, कर्तव्याची प्रबोधनाची, अतूट उत्कट नात्यांची.
मानव कल्याणाची, विश्व कल्याणाची, विश्व कल्याणाची.